आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण महाधुरळा या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्राचा आगामी मुख्यमंत्री कोण, कोणता पक्ष कोणता चेहरा समोर आणेल, चेहरा निश्चित करेल का, या संदर्भात चर्चा करणार आहोत. कारण काल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा आगामी महिलांना संधी द्यावी अशी एक मागणी पुढं आली. त्यामुळं आजपासून चर्चा सुरू झाली की मग नेमकं महिलांना मुख्यमंत्री पद द्यायचं ठरलं तर कोणाचा चेहरा पुढे आणला जाईल, कोणाचं नाव पुढं आणलं जाईल किंवा इतर ज्यांची सत्ता येईल त्यांचा मुख्यमंत्री कोण होईल, या संदर्भात आता चर्चेला सुरुवात झालेली आहे. आत्ता महायुतीची सत्ता आहे, पुन्हा महायुतीची सत्ता आली आणि भाजपला जर हे पद द्यायचं ठरलं तर निश्चितच देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे येईल. कारण या संपूर्ण निवडणुकीची रणनीती ठरवण्याचा अधिकार किंवा रणनीतीतले तज्ज्ञ हे फडणवीस असणार आहेत. त्यामुळं यश आलं तर यशाचे ते नक्की धनी असतील आणि त्याचं श्रेय म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं जाईल अशी शक्यता आहे. तरीही काही वादाचा मुद्दा आलाच तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना सुद्धा संधी मिळण्याची शक्यता आहे. कारण सर्वमान्य उमेदवार म्हणून गडकरी यांचं नाव पुढं केलं जाईल. पण दिल्लीतनं हे नाव पुढं येणार का? कारण मोदी आणि शहा यांना गडकरी चालत असतील तर ते केंद्रात आणि महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रासारखं अतिशय महत्त्वाचं राज्य गडकरींच्या ताब्यात ते देणार का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं गडकरींच्या नावाची चर्चा नक्की होईल, पण निर्णय दिल्लीतनं होईल. आता दुसरा मुद्दा आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा. लोकसभा निवडणुकीत अतिशय चांगलं यश मुख्यमंत्र्यांनी मिळवलं आणि केंद्रातल्या सत्तेला एक मोठा आधार दिलेला आहे. 7 खासदार म्हणजे आत्ता भाजपला अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याचं बक्षीस म्हणून राज्यात सत्ता आली तर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना हे पद, मुख्यमंत्रीपद देण्याची शक्यता आहे. कारण एकनाथ शिंदे यांना दुखावण्याचं धाडस आत्ता भाजप करू शकत नाही. कारण केंद्रातली सत्ता टिकवायची असेल तर राज्यातली सत्ता एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात द्यायला त्यांची काहीच हरकत नसणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा दावा अधिक ठरू शकतो. तिसरे दावेदार असतील अजित पवार. यांनी मध्यंतरी अशी मागणी केली की पुढच्या वेळी राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद द्यावं. गेल्या 20-25 वर्षापासून त्यांचं एक स्वप्न आहे की मुख्यमंत्री व्हायचं, पण प्रत्येक वेळी काही ना काही अडचणी येतात. अनेकदा त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण मुख्यमंत्री पदाची शपथ अजूनही झालेली नाही. त्यामुळेच त्यांनी हा दावा केलेला आहे.
पण लोकसभा निवडणुकीत मिळालेलं अपयश आणि विधानसभा निवडणुकीतही फार मोठं यश मिळेल असं एकूण सध्याचं राजकीय चित्र नाही. या पार्श्वभूमीवर अजित पवारांना ही संधी मिळणार का हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हे झालं महायुतीची सत्ता आली तर ही काही नावं पुढे असतील, पण सध्याचं वातावरण हे महाविकास आघाडीच्या बाजूने दिसतंय, कारण लोकसभा निवडणुकीत हे सिद्ध झालेलं आहे आणि विधानसभा निवडणुकीतही हेच चित्र आजही आहे. पण लाडकी बहीण तारू शकते महायुतीला आणि ते जर यशस्वी झालं नाही तर महाविकास आघाडीची सत्ता आली तर मात्र महाविकास आघाडीतले मुख्यमंत्रीपदासाठीचे दावेदार अधिक आहेत. मुळात महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेने केली, पण काँग्रेस अथवा राष्ट्रवादी शरद पवार गटानं ते मान्य केलं नाही. संख्याबळानुसार मुख्यमंत्री ठरेल असं शरद पवारांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं आता ज्याचे आमदार अधिक त्याचा मुख्यमंत्री हा फॉर्म्युला महाविकास आघाडीमध्ये ठरलेला आहे. काँग्रेसला ही जर संधी आलीच मुख्यमंत्री होण्याची तर नाना पटोले यांचं नाव आघाडीवर असेल. एक आक्रमक चेहरा म्हणून काँग्रेसला त्यांचं नाव पुढे करेल. अगदीच वाटलं तर बाळासाहेब थोरात संयमी नेतृत्व अनेक वर्षे काँग्रेसबरोबर आहेत. काँग्रेसच्या वाढीत काँग्रेस जिवंत ठेवण्यात थोरातांचा वाटा नक्की आहे. त्यामुळे नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात या दोघांच्यात मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धा असेल. पण ऐनवेळी असं जर ठरलं की तरुण चेहऱ्याला संधी द्यायची तर काँग्रेसमध्ये काही तरुण चेहरे निश्चितच या क्षमतेचे आहेत. त्यात पहिलं नाव असेल विश्वजित कदम यांचं, कारण राज्यभरात पतंगराव कदमानंतर विश्वजित कदम यांनी एक चांगलं जाळं तयार केलेलं आहे. प्रदेशाचे ते युवाचे अध्यक्ष होते तेव्हापासून राज्यभर त्यांचं जाळं आहे. याशिवाय आणखीन एक आश्चर्यकारक नाव पुढे येण्याची दाट शक्यता आहे, ते म्हणजे सतेज पाटील, जे काँग्रेसचे विधान परिषदेतील उपनेते आहेत. कोणती निवडणूक जिंकण्याची कसब, कला, रणनीती, व्यूहरचना यामध्ये सतेज पाटील हे माहीर आहेत. त्यामुळे काँग्रेसला आणखी बळकट करायचे असेल तर वरिष्ठ सतेज पाटील यांना सुद्धा या पदावर संधी देण्याची शक्यता आहे. समजा राष्ट्रवादी शरद पवार गटाला हे जर मुख्यमंत्रीपद द्यायची वेळ आली तर अर्थातच जयंत पाटील यांचं नाव आघाडीवर असेल, कारण अतिशय अडचणीच्या काळात जयंत पाटील यांनी शरद पवारांना साथ दिलेली आहे. पण शरद पवारांचं एक स्वप्न आहे मुलीला मुख्यमंत्री करायचं. हे स्वप्न जर पूर्तता करण्याची वेळ आली तर ऐनवेळी सुप्रिया सुळे यांचं नाव पुढे येण्याची शक्यता आहे. सुप्रिया सुळे यांना केंद्रात रस आहे. केंद्रात त्यांनी अतिशय चांगलं काम खासदार म्हणून केलेलं आहे. तरीही जेव्हा महिला मुख्यमंत्री असा मुद्दा पुढे येईल तेव्हा शरद पवार किंवा राष्ट्रवादी पक्षातून सुप्रिया सुळे यांचं नाव पुढे येण्याची शक्यता आहे, पण सध्या तरी जयंत पाटील यांचं नाव अधिक आहे. तिसरा शिवसेना उद्धव ठाकरे गटानं खरं तर गेल्या 3-4 महिन्यापासून हळूहळू दावा सुरू केलेला आहे की उद्धव ठाकरे यांचा चेहरा भावी मुख्यमंत्री म्हणून जाहीर करा. काँग्रेस किंवा राष्ट्रवादीनं ते केलं नाही तरीही ठाकरे यांना जर शिवसेनेला जर मुख्यमंत्रीपद देण्याची वेळ आली तर निश्चितपणे उद्धव ठाकरे हे एकमेव नाव असेल. कारण 2.5 वर्षे त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, पण 2.5 वर्षानंतर भाजपनं त्यांचं ज्या पद्धतीनं अपमान करत पद काढून घेतलं त्यामुळे एक राग ठाकरे यांच्या मनात आहे आणि गेल्या 2 वर्षात भाजपच्या विरोधात अतिशय ताकदीनं जोमानं ते बोलतायत. भाजपला अंगावर घेतलेलं आहे, मोदी आणि शहा या दोघांनाही अंगावर घेतलेलं आहे. त्यामुळं संयमी नेतृत्व म्हणून त्यांची ओळख होती, पण आता आक्रमक नेतृत्व म्हणून त्यांनी आपली प्रतिमा तयार केलेली आहे. यामुळे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देण्याची वेळ आली तर उद्धव ठाकरे हेच दावेदार निश्चितपणे असतील. गेल्या 2 दिवसात महिला मुख्यमंत्री हा एक मुद्दा पुढे आलेला आहे. काँग्रेसमध्ये यशोमती ठाकूर आहेत, वर्षा गायकवाड आहेत, राष्ट्रवादीत सुप्रिया सुळे आहेत, रश्मी ठाकरेंचं नावही यामध्ये पुढं आलेलं आहे. जे अशी अनेक महिलांची नावं आलेली आहेत. महाराष्ट्राला अजूनही महिला मुख्यमंत्रीपद अजूनही मिळालेलं नाही, त्यामुळे ती एक चर्चा आता सुरू झालेली आहे. ती चर्चा किती पुढं जाते याला महत्त्व आहे. पण सध्या तरी विधानसभा जिंकायची यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीतले सर्व पक्ष प्रयत्न करत आहेत. आता नेमकं यश कोणाला मिळणार, कोणत्या पक्षाला अधिक जागा मिळतील यावरच महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री अवलंबून आहे. म्हणजे नव्या वर्षात नवा मुख्यमंत्री असेल, पण तो नेमका कोण असेल याचा निकाल साधारणतः नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या मतदानात मतदार लावतील हे मात्र नक्की. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
आपण पाहताय महाधुरळा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.